मित्रांनो, bigg boss Marathi पाचच्या घरामध्ये धनंजय दादा आणि वर्षाताई या दोघांमध्ये खूप मोठं भांडण झालेलं आहे. कशावरून झालेलं आहे भांडण पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो आहे तो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये धनंजय दादा आहेत ते वर्षाताई, जान्हवी, संग्राम यांच्यासोबत बोलताना दिसत आहेत आणि ते वर्षाताई यांना बोलत आहेत की पहिल्या फेरीमध्ये जान्हवी, संग्राम आणि अरबाजमध्ये डील ठरलं होतं, तुम्हाला सांगितलं होतं ना हेच. तर वर्षाताई आहेत त्या नाही बोलताना दिसत आहेत. तर धनंजय दादा आहेत ते बोलतायत तोंडावर बोलतो मी सगळ्यांच्या. तर वर्षाताई आहेत त्या बोलतायत उगाच ओरडू नकोस. तर धनंजय दादा आहेत त्या वर्षाताईंना बोलतायत की तुम्ही ओरडायला भाग पाडताय कारण तुमच्याकडे ऐकून घ्यायची क्षमता नाही आहे. तर वर्षाताई बोलतायत तू तोंडावर पडलायस. तर धनंजय दादा बोलतात मी तोंडावर पडत नाही, मी छाती टोकून उभा राहतो. मित्रांनो, कॅप्टन्सी उमेदवारीच्या टास्कमध्ये संग्राम आणि जान्हवीने पहिल्या फेरीमध्ये अरबाजबरोबर डील केलं होतं आणि हीच गोष्ट आहे ती धनंजय दादा यांनी वर्षाताईंना सांगितली होती आणि आता संग्राम आणि जान्हवी यांच्यासमोर वर्षाताईंना धनंजय दादा आहेत ते विचारत आहेत हीच गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती. तर वर्षाताई आहेत त्या नाही बोलताना दिसत आहेत, म्हणजेच धनंजय दादा यांना त्या तोंडावर पाडताना दिसत आहेत मित्रांनो. आणि त्याच गोष्टीमुळे दोघांमध्ये भांडण झालेलं आहे. मित्रांनो, आता या दोघांचं भांडण आहे ते कुठे जाऊन थांबतं हे पाहणं तितकंच मजेशीर असणार आहे. मित्रांनो, तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.